हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला कॅरेट, मटर आणि फुलगोबीची मस्त अशी वाटण बनवून रस्सा भाजी दाखवणार आहे. तर इथे मी घेतलेले आहेत कॅरेट, एक 4 कॅरेट आहेत, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, जो आता हिवाळ्यामध्ये आपल्याला भेटत आहे वाटाणे ते, आणि एक वाटी फुलगोबी घेतली. तर वाटणासाठी लागणार आहेत आपल्याला 3 कांदे आणि 3 टोमॅटो. चला तर रेसिपीला स्टार्ट करूया. आता हे गोबी आणि कॅरेट आणि वाटाणे आपण थोडेसे पाण्यामध्ये उकळून घेऊया. इथे गॅसवरती पातेल्यात मी पाणी ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया गोबी, कॅरेट आणि वाटाणा. आता घालूया अर्धा चमचा मीठ. आता हे थोडंसं उकळी येईपर्यंत आपण हे उकळून घेऊया. तर आता आपण मसाला वाटून घेऊया. तर इथे घेतलं आहे मिक्सरचं भांडं. आता आपण टोमॅटो कापून टाकूया. आता घालूया कांदा, आता घालूया एक 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, मुठभर कोथिंबीर आणि घालूया पुदिना, एक अर्धा मूठ पुदिना. आता आपलं हे वाटण वाटून घ्यायचं आहे.
तर हे झालेलं आहे वाटण आपलं तयार. छान बारीक वाटून घेतले. तर इथे गोबी पण छान उकडली आहे बघा, कॅरेट आणि मटर पण. तर आता आपण हे बंद करूया. तर आता गॅसवरती ठेवली आहे कढई. आता घालूया आपण तेल. तर इथे तेल झालेलं आहे गरम. तर आता मी घेतलेले आहेत खडे मसाले. त्याच्यामध्ये अर्धा चमचा शहाजिरा आहे, थोडीशी दालचिनी, 4 लवंगा, 4 मिऱ्या आणि 1 वेलची असा हा खडे मसाला घेतला आहे. आता आपण हे कढईमध्ये घालूया. तेल गरम झाले, आता हे घालून छान तडतडलं की आता घालूया वाटण. तर हा मसाला तेलामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, मस्त याला तेल सुटेपर्यंत. म्हणजे पूर्ण कांदा आणि आपलं जे टोमॅटो घातलेला आहे, वाटलेला आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी प्लेट ठेवून 1-2 मिनटं याला छानपैकी शिजू देणार आहे. तर 2 मिनिटानंतर आता प्लेट काढूया. तर बघा तेल पण छान सुटायला लागले. आता आपण इथे घालूया अर्धा चमचा हळद, धन्याची पावडर अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ, कारण आपण भाज्या उकळताना थोडंसं मीठ मी घातलं होतं अर्धा चमचा, म्हणून एक आणि थोडंसं घातलंय. आता घालूया लाल तिखट एक आणि थोडंसं, कारण मसाला वाटताना आपण हिरवी मिरची घातलेली आहे त्याच्यासाठी. परत हलवून घेऊया व्यवस्थित. आता घालूया आलं लसणाची पेस्ट 1 चमचा आणि परत याला शिजवूया छान.
प्लेट ठेवून. तर बघा, छान पाणी आटलं आहे. आणखी थोडं तेल जास्त वर येईपर्यंत आपल्याला हे परत शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटायला सुरू झाले. तर बघा, पाणी सगळं आटलेलं आहे याच्यातलं आणि मसाला आपला एकदम परफेक्टली तेलामध्ये भाजला आहे छान. म्हणजे कांद्याचा, टोमॅटोचा कच्चेपणा, अद्रक लसणाचा सगळा गेलाय. आता आपण हे उकडलेले गाजर, मटर आणि गोबी घालूया. तर एकदम मस्त अशी आपली रस्सा भाजी तयार होते. तर छान याला एक 5 मिनटं उकळी काढून घेते. तर छान उकळी आली आहे. आता आपण घालूया थोडासा चिकन मसाला, एक अर्धा चमचा, आणि हलवून घेऊया. आणि हे झाकून ठेवूया थोडंसं मंद गॅसवरती एकच मिनटं फक्त. तर बघा, कलर किती सुंदर आलेला आहे आपल्या भाजीला, एकदम मस्त. वाव, वास पण खूप छान येतोय.
तर इथे मी मोठ्या प्लेटमध्ये वाटी घेतली आणि वाटीमध्ये घालत आहे आपली बनवलेली मटार, गोबी आणि गाजरची रस्सा भाजी. खूप सुंदर कलर आलेला आहे भाजीला आणि एवढी छान दिसत आहे, खूप छान. तर इथे मी वाटीमध्ये घातली आहे भाजी आणि मस्तपैकी आपली गरमागरम ज्वारीची भाकर, तेही छानपैकी मी आपल्या तव्यावरच कडक करून घेतलेली आहे. तर खूप छान आणि टेस्टी लागते, तुम्हीही करून बघा ही रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते नक्की सांगा कमेंट्समध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.